नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे, एक नवीन जाहिरात आलेली आहे. पशुधन विकास अधिकारी गट अ या पदासाठी जाहिरात आलेली आहे. त्याच्यामध्ये टोटल 2795 पदे आहेत. आतापर्यंत या डिपार्टमेंटमध्ये आलेली सगळ्यात मोठी जाहिरात आहे मित्रांनो. वेतन पण खूप चांगलं आहे, 56,000 ते 1,77,500 रुपये आहे. कोण फॉर्म भरू शकतो याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, नवीन जाहिरात आलेली आहे. कोणामार्फत आलेली आहे? महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSC मार्फत ही जाहिरात आलेली आहे. पदाचं नाव काय आहे? पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ. पदसंख्या किती असणार आहे? 2795 असणार आहे. खूप मोठी पदसंख्या आहे मित्रांनो. बघा, कॅटेगरी वाईज रिक्त जागा इथं बघू शकता तुम्ही, कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून डिटेलमध्ये बघू शकता. ठीक आहे, पुढे बघा, पशुधन विकास अधिकारी गट अ 2795 पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यासाठीच हा आपण कोर्स लॉन्च केलेला आहे, चालू घडामोडी मास्टर कोर्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज, PDF आणि MCQ मिळणार आहेत, ज्याची प्राइस आपण फार रिजनेबल ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 499 रुपये. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चालू घडामोडी हा खूप इम्पॉर्टंट आहे, लवकरात लवकर हा कोर्स बाय करा. आता बघा, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी. अर्ज सादर करावयाचा कालावधी काय आहे? 29 एप्रिल 2025 आणि अंतिम दिनांक आहे 19 मे 2025. तर या दरम्यान तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे. NCL आणि EWS कोणत्या वर्षाचा लागेल? बघा, इथं म्हटलेलं आहे 2025 आणि 26 तुम्हाला NCL म्हणजेच नॉन क्रिमिलेअर आणि EWS लागेल. म्हणजे 2025-26 व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिनल तुम्हाला लागेल. जर तुमच्याकडे जुनं असेल तर लवकरात लवकर नवीन परत काढून घ्या. वेतन श्रेणी बघा, स्तर आहे S20. मित्रांनो, S20 हा खूप हाय लेवलचा आहे, म्हणजे जिल्हाधिकारी, DYSP या लेवलची वेतन श्रेणी असते. बघू शकता की बेसिक पे आहे 56,100, म्हणजेच इन हँड तुम्हाला जवळपास 80,000 पेक्षा जास्त पगार इन हँड तुम्हाला मिळेल. आणि शेवट शेवटी 1,77,500 म्हणजेच 2 लाखापेक्षा तुम्हाला जास्त पैसे इन हँड सॅलरी मिळेल. वयोमर्यादा बघा काय असणार आहे. 1 ऑगस्ट 2025 पर्यंत तुमचं 18 वर्षापेक्षा जास्त पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष आहे. ही ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 43 हे एज लिमिट आहे.
पुढे बघा, शैक्षणिक अर्हता आणि शैक्षणिक पात्रता काय आहे. Possesses bachelor degree in veterinary science and veterinary science and animal husbandry याच्यामध्ये तुमची पदवी पाहिजे. ज्याचे कोणी याच्यामध्ये पदवी आहे तेच उमेदवार या परीक्षेसाठी, या जाहिरातीसाठी आपला अर्ज करू शकतात. हे बघा, आता जर एखादा विद्यार्थी म्हणेल की सर मी लास्ट इयरला आहे तर मी अर्ज भरू शकतो का की नाही. बघा, यांनी डायरेक्ट म्हटलेलं इथं, अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता ही पूर्ण पाहिजे. तसेच राज्य पशुवैद्यक परिषद, भारतीय पशुवैद्यक परिषद कायदा 1984 नुसार नोंदणी असणे आवश्यक असून नोंदणी क्रमांक अर्जामध्ये नमूद करणे अनिवार्य आहे. निवड प्रक्रिया कशी असणार आहे बघा, म्हटलेलं आहे वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल तर परीक्षा होणार आहे आणि मुलाखत होणार आहे तुमची. पहिले लेखी परीक्षा होईल, त्याच्यानंतर मुलाखत म्हणजेच तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. परीक्षा शुल्क बघा किती असणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे 394 रुपये आणि कॅटेगरीसाठी असणार आहे 294 रुपये. अभ्यासक्रम बघा काय असणार आहे. लेखी परीक्षा असणार आहे 200 मार्कांची आणि मुलाखत असणार आहे 50 मार्कांची, म्हणजे असे टोटल 250 गुणांच्या हे असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये बघा दोन विषय आहेत, एक आहे सामान्य ज्ञान आणि दुसरा आहे विषयाशी संबंधित घटक, म्हणजेच तुमचा टेक्निकल सब्जेक्ट आला. आता सामान्य ज्ञान जे आहे ते मराठी आणि इंग्रजी माध्यमात होईल, पण तुमचा जो टेक्निकल सब्जेक्ट आहे त्याचं माध्यम असणार आहे इंग्रजी. प्रश्नसंख्या असणार आहे 100, गुण असणार आहे 200, कालावधी असेल 1.5 तास, दर्जा आहे पदवी आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काय असणार आहे MCQ स्वरूपाचे प्रश्न असणार आहे. ठीक आहे. अभ्यासक्रम बघा काय आहे. प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता 25% किंवा 1/4 एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. अभ्यासक्रममध्ये बघा पहिला आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये पहिला आहे जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी. तर याच्यासाठीच आपण कोर्स लॉन्च केलेला आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचं बघा माहितीचा अधिकार कायदा 2005, याचे पण नोट्स आपण लवकरच आपल्या ॲप्लिकेशन तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. आणि हे जो खालचा पार्ट आहे मित्रांनो, हा तुमचा टेक्निकल सब्जेक्ट राऊंड आहे. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती असेल.
हे तुमचे टेक्निकल हे झाले विषय. आता बघा, पशुधन विकास अधिकारी गट अ ज्याच्यात टोटल 2795 पदे आहेत. तुमच्यासाठी आपण चालू घडामोडी मास्टर कोर्स लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज, PDF आणि MCQ मिळतील, ज्याची फी आपण फार मोफत ठेवलेली आहे 499 रुपये फक्त. अधिक माहितीसाठी तुम्ही नंबरला संपर्क करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.